चला तर मित्रांनो, सासवडमधलं Shiv मंदिर बघूया. या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेलात तर आपल्याला एक छान असा भव्य नंदी बघायला भेटतो. नंदी महाराजांना प्रणाम करून आपण महाप्रवेशद्वारामधनं आतमध्ये जाऊ. आतमध्ये गेला असता प्रथम आपल्याला विष्णूची मूर्ती आणि साईडला आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला भेटते. त्यांना नमन करून आपण शिवपिंडीचे दर्शन करायला जाऊ. पुढे गेलो तर आपल्याला एक छान अशी शिवपिंड बघायला भेटते. तिथे आपण दर्शन केलं, मग बाहेरील भ्रमंती करून या. हे मंदिर बाहेरून बघितलं तर हे दोनशे ते तीनशे वर्षापूर्वीचे असण्याचे आढळून येतं. या मंदिराचा परिसर शांत आणि मनमोहक असा आपल्याला बघायला भेटतो. पुढं भटकलो की आपल्याला एक मारुतीचं मंदिर दिसतं. मारुती म्हणजे हा चापट्या मारुती आढळून येतो. पुढे गेलो तर आपल्याला एक तुळशी वृंदावन आणि शिवपिंड बघायला भेटते. या हे ठिकाण खूप शांत आणि मनमोहक असल्यामुळं तुम्ही नक्की याला व्हिजिट करा. Thank you.